नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग चविष्ट अशी कुरकुरीत पापडाची चटणी करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी उडीद व मूग असे मिक्स डाळीच्या पिठाचे घरीच बनवलेले पाच papad घेतले आहेत. जवस, तीळ व शेंगदाणे याची मिक्स चटणी एक चमचा घेतली आहे. अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. थोडे तळलेले शेंगदाणे, गोडे तेल, चवीनुसार मीठ. प्रथम आपण पापडाला छान तेल लावून घेऊ. तेल लावून भाजल्यावर छान चविष्ट लागतो papad, तळलेल्या पापडासारखी चव लागते. अशा प्रकारे आपण सर्व पापडांना तेल लावून घेऊ. सर्व पापडांना तेल लावून झाले आहे. आता आपण भाजून घेऊ. papad भाजण्यासाठी मी इथे गॅसवर जाळी ठेवली आहे. त्यावर आता एक एक papad चिमट्यात धरून मी भाजून घेते. पापडाची चटणी बनवताना आपण तळलेले पापडही घेऊ शकतात. छान भाजून झाला papad आपला. अशा प्रकारे आपण सर्व papad भाजून घेऊ. या पापडाचा व्हिडिओ मी या चॅनलवर टाकलाच आहे, आपण बघू शकता. चटणीसाठी papad छान भाजून झाले आहेत. आता आपण याचा जाडसर असा चुरा करून घेऊ. पापडाचा छान जाडसर असा चुरा करून झाला आहे. पापडाचा असा छान खमंग मस्त वास येतोय. हिंग मिऱ्यांचा वास सुटलाय छान. घरी बनवलेल्या पापडाची चव खूपच छान असते. त्यात आता आपण चटणी वगैरे टाकून घेऊ. कश्मीरी लाल मिरची टाकते, मिक्स चटणी टाकते मी, तीळ, शेंगदाणे आणि जवसची. ही चटणी खूप छान लागते चवीला. तळलेले शेंगदाणे, चवीनुसार मीठ. मीठ आपण कमीच टाकणार आहोत कारण पापडांमध्ये मीठ असतंच. थोडं थंडच तेल टाकते मी. छान खमंग रुचकर अशी कुरकुरीत पापडाची चटणी तयार झाली आहे मस्तच.
घरात आवडीची भाजी नसेल त्यावेळी आपल्याला अशी खमंग chutney पटकन करून खाता येते. मुलांनाही खूप छान आवडते ही chutney. खमंग रुचकर अशी पापडाची chutney तोंडी लावण्यासाठी तयार झाली आहे. मुलांनाही डब्यासाठी अशी chutney पोळी देता येते. अशी chutney केल्यावर पंधरा ते वीस दिवस छान कुरकुरीत राहते. तर मग आपण पण अशी पापडाची chutney घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.